टेंटमध्येच आहे. अं, तर पाहू शकताय, असा तुम्हाला दाखवतो, एकदम छोटासा टेंट आहे हा. लय थंडी होती, त्यामुळं काय आंघोळ केली नव्हती. तर आता आंघोळ केली. इथं अं, जवळपास मी आज दीडशे किलोमीटर आल्यानंतर. मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, गुगल मॅपने फसवलंय. आता एवढ्या बाजारात एवढ्या गर्दीतनं घातली गाडी. गुगल मॅपवर भरोसा करणं चुकीचंच आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तिथं टेंट लावला आहे, टँकर आला आहे आता, अं, म्हणजे सी एन जी पंपवाला हे आलं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आता ह्याच्यातच काढतोय फोनमध्ये. आपला टेंट तिथे. अं, तेरा डिग्री का चौदा डिग्री टेम्परेचर होतं. चौ हां, तेरा डिग्री कमीत कमी टेम्परेचर होतं आजचं. मित्रांनो, तर अ, आज अ, आपण ह्या पेट्रोल पंपावर थांबलोय. ते पॉवर बँक चार्जिंग लावलेली, ती घेतली. आता सकाळचे साडेपाच वाजून गेलेत, साडेपाच, हा अ, सहा वाजत आले. तर अ, हे पाहू शकता, पेट्रोल पंपवाल्यांना म्हणलं व्हिडिओमध्ये आता सगळे लांब लांब पळायला लागले. ते म्हणतात रोजच्यापेक्षा थंडी जास्त आहे. तर का त्यांनी रग वगैरे गुंडाळला आहे प्रत्येकाने. अ, ते तर दोघं तर लांबच पळाले फार. थंडी जास्त आहे तशी, अ, तेरा डिग्री सेल्सिअस आहे. चला जाऊया आपण, झोपू थोड्या वेळ, म्हणजे बघू मोबाईल आणि मग निघूया. चल, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी टेंटमध्येच आहे. अं, तर पाहू शकताय, असा तुम्हाला दाखवतो, एकदम छोटासा टेंट आहे हा. तर इकडं सगळं सामान पडलं एका साईडला आणि इकडं अं, मी आहे. आणि तुम्हाला दाखवतो झोपलो कशा आहे मी. ही पाहू शकता, ही स्लिपिंग बॅग आहे, ब्लॅक आणि ऑरेंज कलरमध्ये. स्लिपिंग बॅगमध्ये झोपलो होतो. एवढी जागा राहते झोपायला, तुम्ही पाहू शकताय. अं, इकडं सामान आणि इकडं झोपायला एवढी जागा आहे स्लिपिंग बॅगमध्ये. चांगली झोप आली मला. आणि आजचं टेम्परेचर दाखवतो तुम्हाला. खूप अंधार आहे, तर स्क्रीनवर दाखवतो वेदर. म्हणजे ते आता ते कमी झालं असेल, पण मगाशी नाही वे. अं, मीच दिसतोय कसं काय ह्याच्यात तरी पण. हां, हे असं दाखवायचं आहे ना. हां, ठीक आहे. वेदर दाखवतो तुम्हाला. वेदर ये लवकर. आता किती डिग्री? चौदा डिग्री आहे आता. अं, मगाशी तेरा डिग्री होतं. पाच वाजता उठलोय मी, पाच वाजता. तर तुम्ही पाहू शकताय, इतकं कमी टेम्परेचर आहे. त्या टेम्परेचरमध्ये तुमचा भाऊ अं, <laughs> थांबलेला टेंटमध्ये. तर काही महादेवाच्या कृपेने काही एवढं थंडी नाही वाजली मला. चलो, बाय बाय.
मित्रांनो थंडी इतकी आहे ना, तर हे पाहू शकता हा डॉग काल बघा कसं थडथड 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 उडतंय. कुत्रं बघा कसं थडथड थडथड उडतंय. इतकी जबरदस्त थंडी आहे. चौदा डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतं. आणि हे कुत्रं सो काल रात्रीपासून माझ्यासोबतच आहे, म्हणजे टेंटच्या अवतीभोवतीच हिंडत होतंय. त्याला बघा कसला गारटलाय कुत्रं, थडथड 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 उडतंय. इतकं जबरदस्त थंडी आहे. ह्या थंडीत थांबलो होतो मी टेंटमध्ये. तर चला आता जवळपास साडेसात वाजत आल्यात, तर सूर्य दिसायला लागलाय, तुम्हाला दिसतोय का बघा नारळाच्या झाडापाशी. तर आता ते स्लिपिंग बॅग वगैरे भरली, एक बॅग अडकवली. आता ऊन पडायला लागलं की लगेच टेंट बीट आवळतो आणि निघतो इथनं. चला बाय बाय. आणि आंघोळ आता दुपारीच का नाही मी, कुठं ऊन भेटल, चांगलं ऊन पडलं ना कुठल्या तरी पेट्रोल पंपावर जाऊन आंघोळ करेल. चला जाऊया. बघा कसं आहे गरम वाफा निघतो, लय गारटलंय. बोल फॉलो करो फॉलो करो म्हणा, फॉलो करो. गोप्रो कॅमेरा वगैरे लावलाय, मॅप वगैरे पण लावतोय आता. आता जिथं थांबलोय पेट्रोल पंपावर, त्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकतो निघतो. तुम्हाला गोप्रोने दाखवतो शूटिंग. चला ऊन पडले आता निघतोय, गिअर वगैरे घातलं सगळे सेफ्टी. Okay bye bye. या पेट्रोल पंपावर थांबलो होतो आणि तिकडं टेंट लावला होता. आता पेट्रोल टाकतोय, एकशे पाच रुपये. एकच जण दिसतोय, मग अशी तर लय होते सात आठ जण. चहा प्यायला गेले काय काय माहिती. रात्री मला विचारत होते चहा वगैरे प्यायचा का, पण मी जास्त चहा पित तर नाही, त्यामुळं काही विषय नाही. बघू पेट्रोल येतंय का. चारशे नव्वदचं टाका, चारशे नव्वद.
हा
गार होतं का हो? गार होतं? गार आहे का? गार गार थंडी आहे का थंडी?
थंडी आहे ना.
तुम्ही रात्री शिपला होता काय?
हो.
ओळखलं का मला?
हं?
तिथं तिथं टेंट लावून झोपलेलो मी.
अरे ते हे बदलून घेतलं ना.
हा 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 मी आता सगळे ही ग्लायडिंग गिअर वगैरे टाकले तर निघालोय.
हा,
थंडी कशी होती सांगा लोकांना, इथं व्हिडिओ रेकॉर्ड होतोय.
एक नंबर थंडी.
ती एक नंबर म्हणजे तरी कशी एकदम गाठून टाकणार थंडी आहे का नाही?
हो, अरे आणि खूप थंडी जास्त आहे.
बरोबर बरोबर.
हो.
तर एकशे पाच रुपये लिटर आहे, भरली वाटतं टाकी आज.
चला.
याच्यावर टाका युट्यूबवर.
हा यूट्यूबवर टाकणार आहे. चला पैसे देतो त्यांना ऑनलाईन.
आलं पण ते आलं त्याच्यात, आलं त्याच्यात.
हा आलं की काय तुम्ही दिसला की त्यात मगाशी दिसत होता.
हो का, हो का.
चला, वर्धा किती क- लांब आहे काका तिथनं?
अडीचशे किलोमीटर येईन वर.
अडीचशे का?
हा, अडीचशे किलोमीटर वर्धा येईन.
मग अडीचशे किलोमीटर नंतर मला तिथं पण राहायची अशी सोय होईल का? आज झाली होती तशी.
एकदम अं, भेटू शकते, पंपावर भेटू शकते.
हां, आणि मी काय म्हणतो, मला आंघोळ करायला दुपारी समजा उन्हाच्या कुठं गार पाण्याने आंघोळ करायची असली तर थांबून पंप करून देतील का?
हा, कुठं दुसरीकडे नाही. पंपावर अं, सुविधा असली तर करू देतील, नाही तर मग तुम्हाला एखादी हाटलीवर.
ओके ओके ओके. पण अशा गारठ्याची आंघोळ करणं सकाळ सकाळचं अवघडच आहे.
नाही ना, नऊच्या नंतर तुम्हाला कुठं.
आठ वाजल्यात, जालन्याच्या जवळ आलोय, पण नाश्ता अजून कुठंच चाललाय झाला. बघूया, तरी अजून भूक नाही लागली, करूया पुढे जाऊन नाश्ता. की
तिथं मागच्या हॉटेलवरती नाही भेटले का?
काय नाश्ता करायला थांबलोय आता इथं. पोहे आहे तिथं, बघूया पोहे खाऊया. चला मित्रांनो, तो नाश्ता करायला थांबलोय जालनामध्ये. तर आता पोहे खातोय, तीस रुपयाला प्लेट आहे पोह्याची. तर चला नाश्ता करतो आणि जालनात आहे आता मी, जालना. चला बाय बाय. मोठ्या तळ्यासारखं काहीतरी लागलंय आता जालन्याच्या पुढे. आणि वर्धा इथनं तीनशे किलोमीटर राहिले, बरोबर तीनशे एक किलोमीटर. चला तरी अजून दहा वाजत आले, पावणे दहा वाजले तरी थंडी आहे वातावरणात, अशी गाडीवर थंडी लागते. चलो चलते हे. मित्रांनो, तर सॉक्स घेतलेत. सॉक्स माझे काय झालं, घरी धुवायला टाकले आणि ते गावलेच नाहीत, त्यामुळं बिना सॉक्सच बूट घातलेत. आता ह्यांच्याकडून सॉक्स घेतलेत नव्वद नव्वदचे तीन जोड. चला जाऊया पुढे गेल्यावर बूट काढून सॉक्स घालतो उन्हाला थांबून. ओके चलो मित्रांनो, तर पाणी थोडं संपलंय, तर इथं प्लांट दिसलाय, तर प्लांटवर पाणी भरतोय. पहिले तर बाटली भरून घेतो. चला इथं पाणी भरायचे. चलो बाय बाय. मित्रांनो, तर आता ब्रेक घेतलाय. जवळपास सकाळपासून शंभर किलोमीटर आलो असेल, अकरा वाजत आलेत. तर गाडी इथं लावली, इथं महादेव मंदिर आहे, तर बसायला जरा ही होतं, त्यामुळे इथंच थांबलोय. चलो एक व्हिडिओ अपलोड करतो आता इंस्टाग्रामला. ओ हो.
खाय प्यायची हॉटेलला नाही तर बनवायचं पण आहे. हॉटेलला खायचं नाही तर बनवायचं कोण. इथं काय पाणी नाही आहे आंघोळीला, तर नेक्स्ट पंप पाहूया. मग इथं मोटर चालू करायला जो तिथला हे मेन आहे ना मॅनेजर, तोच नाही आहे. चला जाऊया नेक्स्ट पंप. मित्रांनो, तर आंघोळ करायची म्हणून थांबलो इथं पेट्रोल पंप. मग अशी एक माशी चावली, डेंजर अशी अशी म्हणजे काय झालं, येऊन धडकली, चावली. म मही होती गांधण माशी मोठी, जागेवरच मेली पण ती चावली, अशी स्पीडमध्ये आली आणि धडकलं. मित्रांनो, तर फायनली आंघोळीची सोय झालेली आहे इथं, तर आंघोळ करतो आणि मग भेटूया. चलो आंघोळ करूया. हर हर महादेव मित्रांनो. तर आजही दिवस दुसरा आपल्या यात्रेचा. तर सकाळ सकाळ लई थंडी होती, त्यामुळं काय आंघोळ केली नव्हती. तर आता आंघोळ केली. इथं जवळपास मी आज दीडशे किलोमीटर आल्यानंतर एका पंपावर विचारलं तर तिथं ते म्हणले नाही पाण्याची सोय. परत पुढच्या पंपावर विचारलं तर तिथं होती. तर आपण हार मानायची नाही, विचारत राहायचं. विचारल्यावर कोण ना कोणतं हा म्हणतंय. मग इथं आंघोळ केली. आता चांगलं गार पाणी होतं, पण उन्हाच्या थोडा वेळ मी ब थांबलो होतो पाच दहा मिनटं, तापल्यामुळं काय काय पाणी गार वाटलं नाही. तर फायनली आता आंघोळ वगैरे केली तर निघालोय. आंघोळ वगैरे केली आताच. फक्त केस केसावर नाही पाणी घेतलं, कारण केस कुठलं बी पाणी घेतलं नाही गळतात केस, त्यामुळं केसावर नाही. तर आंघोळ केली. तर भरपूर लोकांचा प्रश्न असतो की तुम्ही राहता कसं पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर राहिलं तर मी मागं ज्यावेळेस बाकी सीझनला सकाळ सकाळ आंघोळ केली ते काही नसते, पण थंडीच्या सीझनला तुम्ही करू शकत नाही, कारण पेट्रोल पंपावर लय गार अतिशय थंड पाणी असतं, टाकीतलं पाणी असतं, त्यामुळं काय पंधरा ते दहा डिग्रीच्या आसपास टेम्परेचर असलं ना खूप गार पाणी असतं. त्यासाठी मी आज काय केलं, तिथनं निघालो डायरेक्ट, ब्रश केला आणि तिथनं निघालो, नाश्ता वगैरे केला. आणि आता जेवायच्या अगोदर दुपारी एक दोन पेट्रोल पंपावर विचारलं, कसं आहे प्रत्येक पेट्रोल पंपावर सोय असेल असं नाही आहे, तर ह्या पंपावर होती. तर व्यवस्थितरित्या आंघोळ झाली आणि आता निघतोय पुढच्या प्रवासाकडे. तर मित्रांनो, अशा अडचणी तुम्ही ज्यावेळेस फॉलो करता ना त्यावेळेस अशा अडचणी काहीच वाटत नाही, त्यासाठी फॉलो नक्की केलं पाहिजे. आणि व्हिडिओ चांगली अशी कमेंट करायची किंवा तुम्ही कुठनं पाहताय हे कमेंट केलं तरी खूप भारी वाटतं मला, की कुठनं कुठनं लोकं पाहतात का. जो आपण पहिला व्हिडिओ टाकला त्यात इतक्या साऱ्या लोकांनी कमेंट केल्या, खूप भारी वाटलं मला. तर चला बाय बाय. तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांना वाटतं की पेट्रोल पंपावर राहायचं कसं, आंघोळ कशी करायची. तर असे तुम्ही फक्त घरातनं निघलं पाहिजे, ऑटोमॅटिक रस्ते दिसत जातात. चला बाय बाय.
बोला गया बिना गया धान वाला गया बिना बिना गया बिन गाड़ी गया बिना गाड़ी गया।
बना क्या धान बना क्या धान बना.
मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, गुगल मॅपने फसवलंय. आता एवढ्या बाजारात नाही, एवढ्या गर्दीतनं घातली गाडी. आला गुगल मॅपवर भरोसा करणं चुकीचंच आहे. ते वर्धा वर्धा
वर्धा वर्धा वर्धा जायला इथून या सरळ जायचं.
पहिलं डावा मारू आणि परत उजवा मारू का?
इथून सरळ जा, उजवा मारा, सरळ जा, पुढे बायपास लागते मोठा.
हां हां
मग इतकं आतून कसे काय आले बायपास विचाराले.
ओके. गुगल मॅपने जाम गांडावलंय. चला मित्रांनो, आता समृद्धी महामार्गाला क्रॉस करतोय. वरनं चाललाय ती समृद्धी महामार्ग आहे. वरनं चाललाय ते समृद्धी महामार्ग आहे. आपण चाललोय औरंग औरंगाबाद नागपूर हायवेने चाललोय आपण. नुसतंच हायवे म्हणायला टू लेन आहे फक्त. बाबू जेवायचं पाहिलं पाहिजे काहीतरी, दोन वाजले.
सेम मसाला
मित्रांनो, इथं जेवाय थांबलोय. हा, अरे जल्दी बनाओ यार, दिख रहा है की तुम. मित्रांनो, तर जेवाय थांबलोय. पंजाबी धाबा आहे, अशी बसायची व्यवस्था आहे, एकदम बेसिक धाबा आहे. तर चला दाखवतो काय खाल्ल्या खायला आलंय ते. मित्रांनो, पाहू शकता शेवभाजी आणि रोटी घेतली, आता खातोय. चला खाल्ल्यावर बघूया. मित्रांनो, तर जालना ही स्टीलसाठी प्रसिद्ध आहे. तर पाहू शकता स्टीलचं कसले मोठे मोठे कंटेनर चालल्यात. मी सकाळपासून नाही नुसते सगळे स्टीलचेच पाहतोय, असे मोठे मोठे कंटेनर आहे. आपल्या इथनं सुद्धा जालनामधनं स्टील पुण्याला येत आहे सगळं. म्हणजे जे साईट व्हायचं मी मला जसं माहिती ते सगळं जालनावरूनच येत आहे स्टील. मित्रांनो, तर पुन्हा समृद्धी महामार्गाला तिसऱ्यांदा आलोय. तिसऱ्यांदा समृद्धी, तिसऱ्यांदा कसं चौथ्यांदा आलोय दिवसात समृद्धी महामार्गाला च्या जवळनं चाललोय. म्हणजे समृद्धी महामा समृद्धी महामार्ग आहे ना, तो एकदम सरळ केलेला दिसतोय. जुना आहे ना तो लय वाकडा तिकडा वाकडा तिकडा वाकडा तिकडा चाललाय. मॅप मध्ये पण कळलं आपल्याला. हे बघा, समृद्धी महामार्ग एकदम लाईन येते आणि हा किती वाकडा तिकडा वाकडा तिकडा वाकडा तिकडा होत चाललाय. तुम्हाला दिसतंय का मॅप मध्ये?
मित्रांनो, तर ह्या पेट्रोल पंपावर थांबलोय आजचा. विचारलं पाच वाजले, तर पुढचा पेट्रोल पंप लांब होता अठरा किलोमीटर. म्हणलं अंधार पडल्यापेक्षा आपलं इथंच थांबवा. हे माणसं मला चांगलं एक नंबर होती की लगेच काय म्हणले नाही, पाठी वाचले की थांबा म्हणले, त्यामुळं काय नाही इथंच थांबतोय मी. आता पाच किती वाजले, सव्वा पाच वाजले, तर इथंच थांबतो, कारण पावणे सहा वाजता दिवस मावळतोय. चलो बसतो थोड्या वेळ आणि मग टेंट लावूया. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते प्रयागराज mahakumbhmela हा प्रवास करत आहे, तो पण ही पॅशन प्रो या गाडीवर. तर तिथं टेंट लावलाय. आज दिवस दुसरा आहे. तर अमरावतीमधील एक गाव आहे, त्या गावामध्ये मी आज टेंट लावलाय. तर हे गाव वर वर्धा पासून साठ किलोमीटर अलीकडे, तर अमरावती जिल्ह्यामध्ये आता मी. तर आजचा प्रवास असा होता की काल आपण संभाजीनगरवरनं जालन्याकडे जाताना मधीच एक गाव होतं, वाडी, या गावात थांबलो होतं. ते मे बेसिकली औरंगाबादमध्येच गाव होतं. तिथनं जालना तीस किलोमीटर होतं. तर जालन्याला सकाळी आलो, तिथं नाश्ता वगैरे केला. तिथनं पुढं आल्यानंतर मला बुलढाणा जिल्हा लागला. बुलढाणा जिल्ह्यातनं पुढं आल्यानंतर मालेगाव लागलं. मालेगावमधनं पुढं आल्यानंतर आता मला अमरावती जिल्हा लागला आहे. अमरावतीत कुठल्या गावात आहे ते गावाचं नाव विसरलो, पण माणसं एक नंबर आहे. इथं पेट्रोल पंपावरच थांबलोय. तर इथले मॅनेजर पण चांगले आणि ओनर पण चांगले होते. त्यांनी मला नंबर बिंबर दिला आहे, म्हणलं काय प्रॉब्लेम आला तर फोन करा. आणि आजच्या जेवणाची पण सोय त्यांनीच केलेली आहे. तुम्हाला मी आत्ताच तुम्हाला दाखवल मी ह्या व्हिडिओमध्ये किती माणसं जमा झाली होती. त्यांनी म्हणले मोबाईल वगैरे चार्जिंग लावायचे, पॉवर बँक काय लावायचे ते लावून घ्या आतमध्येच. आणि म्हणजे बेसिकली खूप चांगली माणसं आहेत. तर तुम्ही फक्त मित्रांनो डेअरिंग करून फक्त घराच्या बाहेर निघलं पाहिजे, तुम्हाला माणसं चांगलीच भेटतात, असा माझा आत्तापर्यंतचा आता एक्सपिरियन्स आहे. तर तुम्हाला पण असं फिरायला आवडत असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जे तुमच्यासोबत येऊ शकतात अशा ट्रिपसाठी, आणि फॉलो नक्की. महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते प्रयागराज mahakumbh मेळ्यासाठी चाललेलो आहे मी पॅशन प्रो गाडीवर. तर आजचा मुक्काम मी अमरावती जिल्ह्यातील गाव कोणतं, गुईखेड या गावात केलेला आहे.
गुईखेड.
तर हे सगळे आहेत, हे मॅनेजर प पंपाचे, त्यांनी अतिशय उत्तम अशी पत्र्याच्या शेड खालीच राहण्याची सोय केलेली आहे. तर मी बेसिकली मला नागपूरला जायचं होतं, पण लय कटाळा आला होता, म्हणून मी इथं त्यांना पाच वाजता थांबलो, म्हणलं थांबू का, तर ते म्हणले तुम्ही इतक्या लांब आलाय आणि इतकं चांगलं काम करताय हिंदू धर्मासाठी, तर तुम्हाला आम्ही नाही का म्हणू शक नाही म्हणू शकत नाही असं म्हणले ते. तर तुम्ही काय म्हणताल दादा, कोण बोल बोलतं कोण इथलं चांगलं?
छोटू.
छोटं.
हाँ.
हा बोल बोल बोल.
हे तुम्हाला हिंदी वाला
हाँ, हिंदी हिंदीत बोल.
हा हिंदीत बोल, हिंदीत बोल.
मित्रांनो, तर पेट्रोल पंपाच्या जे ओनर आहे, म्हणजे जे मॅनेजर होते, त्यांनी जेवण पाठवलंय. शेवभाजी, चपाती, म्हणजे ते तर पोळ्या म्हणतात, आणि दाल खिचडी. तर चला खाऊया, जेवण करतो. Bye bye.
Instagram आहे.
मित्रांनो, तर यातलं बोलायला जा सगळे घाबरतात.
हॅलो
तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि शेअर नक्की करा तुमच्या लोकांपर्यंत, मित्रांपर्यंत, कारण सगळीकडे माणसं चांगलीच असतात.
दादा, इथं हिशोब चालू होता दोन मिनिटं येतो ना
लोक घर सोडायला घाबरतात, घर सोड.
तू घेऊन.